मेवणे साहेब, राम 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 राम.
राम, राम.
योगिता, अगं तुझा भाव आला, ये ये ये, लवकर ये ये.
बया बया, माझा दाद्या आला. ऐ, हे तर काय आता तोंड बघतो बरं लाव माझ्या दाद्याचं. जावा की त्याला चहा आणा, पाणी आणा, जा.
आणतो आणतो. गोड करू का सपाक करू?
जावा, कसलं तर करून आणा.
गोड करा गोड. अगं योगिता, भाऊजी कसलं भेटते ग तुला? सासरवाडीत लयच दरार आहे ग तुझा.
नाद करायचा नाही माझा. योगिता मी योगिता असणारच दरारा माझा. जाऊ दे.
माहिती आहे मला बाई.
चल तिथं बसू, तवर येतात भाऊजी चहा घेऊन. बस बस. मग काय म्हणतो दादा, कसं चाललाय तुझा संसार, काय म्हणतोय?
काय नाही बघ, सगळं आनंदात आहे.
योगिता, ए योगिता, योगिता ओ.
एक नंबर संसार आहे.
थांब जरा, ती भाऊजी कशाला हाका मारायला लागले तर बघून येते जरा.
ये इथं चहापत्ती सापड नाही ग, तेवढं हुडकून दे जरा. अगं चहापत्ती सापड ना म्हणलं, चहापत्ती जरा हुडकून दे ग. तुझ्या भावाला चहा करायचा नाही का?
थांबा दे. करायचं की तवर देत आहे, थांबा देते.
दरारा किती दरारा आहे तुझा?
नाही.
हा, असं कान पडशी की ना मोठा दरारा तुझा बाहेर काढलं, कळलं का?
मी ती बाजूला चहापत्ती सापडत नव्हती, ती हुडकून दिली ना.
<laughs> सापडली सापडली चहापत्ती. <laughs>
बरोबर, या मग चहा घेऊन.
काय तुझा लयच मोठा दरार आहे ग.
有人，有人。